नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उट्टलवार सर जे आहेत त्यांच्या निवासस्थानी आहे आणि त्यांचा अपघात झालेला आहे. दोन्ही पायाला त्यांच्या दुखापत झालेली आहे. एकूणच मी सांगेल की हा जो अपघात आहे, एक महिन्या अगोदर यवतमाळ वरून ते घरी परतताना ट्रॅव्हल्समध्ये होते, ते एका खाजगी ट्रॅव्हल्समध्ये, आणि खाजगी ट्रॅव्हल्सनी अपघात झाला आणि त्यामध्ये ते जखमी झाले. आणि आपण बघू शकता, त्यांचे हे दोन्ही पाय ही गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांच्या या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झालेली आहे आणि गेल्या एक महिन्यापासनं ते घरी आहेत, परंतु कुठलीही त्यांना ज्या खाजगी बसने अपघात झाला त्या खाजगी बस मालकातर्फे सुद्धा त्यांना कुठलीही आर्थिक मदत देण्यात आलेली नाही किंवा प्रशासनातर्फे सुद्धा कुठलीही आर्थिक मदत देण्यात आलेली नाही. त्या ट्रॅव्हल्समध्ये 35 प्रवासी प्रवास करत होते आणि 35 ते 35 प्रवासी याचप्रमाणे जखमी झालेले आहेत. विशेष सांगायचं म्हणजे कोणाचाही या अपघातामध्ये मृत्यू झालेला नाही, फक्त जखमी झालेले आहेत, गंभीर जखमी झालेले आहेत. माझ्यासोबत राजेंद्र उट्टलवार सर, आपण बघू शकता ते कशा प्रकारे दोन्ही पायांना त्यांच्या दुखापत झालेली आहे, परंतु
त्यांच्या मुलाचं
प्रशासनाने सुद्धा कुठलीही त्यांना आर्थिक मदत केलेली नाही. खाजगी बस मालकाने सुद्धा त्यांना आर्थिक मदत केलेली नाही. आज लाखो रुपये त्यांचे या एका महिन्यामध्ये खर्च झालेले आहे, परंतु मुख्यमंत्री हे आमच्या नागपूरचे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा नागपूर जिल्ह्यातील आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा हे नागपूरचेच आहेत आणि राजेंद्र उट्टलवार साहेबांचे हे निकटवर्तीच आहेत, यांना सगळेच ओळखतात, कारण त्यांनी जे वर्तमानपत्र आहेत, जे नामांकित वर्तमानपत्र आहेत त्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आज ते दैनिक पुढारी या वर्तमानपत्रामध्ये ते एक सिनियर जर्नलिस्ट आहेत, ब्युरो चीफ आहेत. सर, नेमका हा अपघात केव्हा झालेला होता?
हा 24 मार्च 2025 रोजी अपघात झालेला आहे. आज जवळपास महिना या अपघाताला झालेला आहे. कोल्हापूर नागपूर ही सैनी ट्रॅव्हल्सची बस होती.
तर त्यांनी यवतमाळच्या जवळ हिवरी येथे हा अपघात झालेला आहे. या संदर्भामध्ये FIR देखील झालेली आहे. एक B.Ed.चा पेपर देण्यासाठी येत असलेला मुलगा होता लाखनी भंडाऱ्याचा, तर त्यांनी ती FIR केलेली आहे. ग्रामीण यवतमाळने गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या अपघाताला आता एक महिना होत असताना या अपघातात मी आणि माझा मुलगा अर्णव जो मुलगा देखील खूप गंभीर दुखापत त्याला झालेली आहे.
अच्छा, मुलगाही होता का सोबत?
त्याचा टोंगळा पूर्ण डिसलोकेट झालेला होता आणि आम्ही घटनास्थळावरून फोन केले. माझे मामे भाऊ संतोष सांबजवार म्हणून आहेत यवतमाळला, ते आणि त्यांची पूर्ण फॅमिली आमच्या मदतीला तिथे आली. आम्ही स्वतः ॲम्ब्युलन्स बोलवल्या,
म्हणजे स्वतःच पैसे खर्च केले?
स्वतः ॲम्ब्युलन्स बोलवल्या. यवतमाळवरून शासकीय दवाखान्यामध्ये आमचे प्राथमिक उपचार झाले. तिथून त्यांनी सांगितलं की या मुलाला MRI वगैरे बाकीची सगळी व्यवस्था करावी लागेल, ती इथे होणार नाही, तर त्यांनी तुम्ही नागपूरला जाऊ शकता म्हणून सांगितलं. तर तिथून आम्ही स्वतः ॲम्ब्युलन्स करून आम्ही दोन्ही पेशंट, मी आणि माझा मुलगा, आमचे सगळे नातेवाईक घेऊन नागपूरला आलो. नागपूरला खाजगी दवाखान्यामध्ये आम्ही उपचार केले आणि आता त्या डॉक्टरांनी माझे तर दोन्ही पायामध्ये फ्रॅक्चर असल्यामुळे प्लॅस्टर आहे आणि मुलाचं लिगामेंटची मेजर इंजुरी सांगितलेली आहे आणि त्याचं ऑपरेशन जवळपास 3-3.5 लाख रुपयाचं ऑपरेशन सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. आणि अशा पद्धतीने आम्ही महिनाभर आता घरी असलो तरी सर्वांपर्यंत ही घटना आहे. आज आमच्यासोबत झाली, उद्या कुणासोबत होऊ शकते. खाजगी ट्रॅव्हल्सचे वारंवार अपघात होत आहे. याच यवतमाळ परिसरात एक ट्रॅव्हल्सचा अपघात DNR ट्रॅव्हल्सचा झाला. तिथे सुदैवानं ती बस एका झाडावर अडकल्यामुळे ते 10-12 लोक जखमी झाले, प्रवासी, ते बचावले. आता काल परवा एक खाजगी ट्रॅव्हल्सचीच बस रायपूरवरून येत असताना गोंदियाजवळ पूर्ण गाडी पेटलेली आहे.
अपघात झाला तिथे.
त्या चालकाच्या प्रसंगावधानाने बचावली. प्रश्न असा आहे की या संबंधीची प्रशासन, शासन कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. आम्ही स्वतः आमच्या खर्चाने नागपुरात आलेलो आहोत. महिनाभर होत आहे, त्याची कोणती विचारणा अद्यापपर्यंत झालेली नाही आमच्याकडून. ही बातमी सर्व वर्तमानपत्रात आलेली आहे, TVवर देखील आलेली आहे. सर्वांपर्यंत, माध्यमापर्यंत, राजकीय नेत्यांपर्यंत आणि इतके वर्ष पत्रकारितेत गेल्यानंतर आपल्याला एक दुःख वाटते की इतकी एखादी घटना कोणी या घटनेत गेलं नाही, मेजर इंजुरी आहे सर्वांच्या, अनेक लोकांचे ICUमध्ये आताही उपचार सुरू आहे, तर कोणी गेलं नाही म्हणून सरकार मदत करणार नाही का? हा निकष जो आहे हा निकष कुठल्याही बाबतीत योग्य नाही. किमान दोन दोन मंत्री त्या यवतमाळ जिल्ह्यातले आहेत, त्यांच्याकडून इतक्या मोठ्या अपघाताची जर नोंद घेतली जात नसेल, सरकार आपलं आहे, सर्व आपले सर्व परिचित लोक असताना जर नोंद घेतली जात नसेल, तिथून नागपूर कलेक्टरला सांगून हे जर विचारणा होत नसेल की बा हे पेशंट नागपूरचे होते, यांची काय अवस्था आहे काय नाही, तर हे अतिशय खेदजनक आहे असं दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं. आणि सर्वांचे परिचित संबंध असताना कुठलीही मदत होत नाही, किमान विचारणा सुद्धा होत नाही, हे अतिशय वाईट आहे. आता आम्ही आमच्या परीने खर्च करत आहोत आणि येणाऱ्या जो शस्त्रक्रियेचा त्याचा खर्च सांगितलेला आहे तोही मोठा आहे. या संदर्भात आता आम्ही जुळवाजुळव करू, जेव्हा होईल तेव्हा आम्ही ते करू.
नाही, तुम्ही म्हणता की जुळवाजुळव करू, पण आणि जेव्हा तुमचा हा अपघात झाला, आतापर्यंत एक महिना झाला, लाखो रुपये तुमचे खर्च होत आहे.
लाखो नाही म्हणतायत, पण एक 70-80 हजार रुपये आता पण खर्च झालेले आहे.
म्हणजे 1 लाखाच्या जवळपास झालाच ना खर्च.
हा.
आणि आता मुलाचा सुद्धा उपचारासाठी 3 लाखाची 3 लाख खर्च सांगितलेला आहे ऑपरेशनसाठी.
ऑपरेशन सांगितलं.
तर हा आणि एक तुम्ही एक सिनियर जर्नलिस्ट आहात, असं जर तुमच्यासोबत होत असेल तर तुम्ही लोकांच्या मदतीसाठी धावता, तुम्ही लोकांना न्याय मिळवून देता.
बरोबर.
आज तुमच्यावरती परिस्थिती आलेली आहे, प्रशासनाने तुम्हाला मदत करायला हवं.
बरोबर आहे. माझं म्हणणं तेच आहे नेमकं की हा प्रसंग कुणावरही ओढवू शकतो. मी वारंवार सर्वांच्या तेच निदर्शनास आणून देत आहे की घटना कुठलीही असो, त्या घटनेमध्ये एखाद्याचा जीव गेल्यानंतरच सरकार किंवा प्रशासन त्याची दखल घेणार आहे का? आता मध्यंतरी यवतमाळमध्ये एका मुलीचा मृत्यू झाला पाण्यासाठी, त्यानंतर मग सर्वांनी दखल घेतली, आरोप प्रत्यारोप झाले, शासन प्रशासन विरोधी पक्ष हे सर्व चाललं. इतका मोठा अपघात झाल्यानंतर शासकीय पातळीवर, विरोधकांच्या पातळीवर देखील दखल घेतल्या जात नाही, हे दुर्दैवाने म्हणावंसं वाटते. आपण स्वतः प्रत्यक्षात सांगितल्यानंतर किमान त्यांच्याकडून फोन ना, शासनाकडून एक फोन ना, प्रशासनाकडून एक फोन किंवा त्या सैनी व्यवस्थापनाकडून तुमचे प्रवासी आले की नाही, त्यांचं सामान नागपुरात 35 प्रवासी जखमी होते, 35च्या 35 प्रवासी जखमी अशी नोंद आहे, वर्तमानपत्रात त्याच्या बातम्या आलेल्या आहेत, FIR दाखल झालेला आहे.
किती प्रवासी होते तिथे?
किमान पक्षी हा अपघात का झाला, कसा झाला याची चौकशी केली पाहिजे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहे, यांनी किमान चौकशी तर केली पाहिजे. 2 ड्रायव्हर असताना गाडीमध्ये हा अपघात कसा झाला, या गाडीच्या समोर कोण वाहन नव्हतं, 2 रस्ते वेगवेगळे असताना हा अपघात झाला आणि तुमच्या चुकीमुळे जर इतरांच्या जीविताशी जर हा खेळ होत असेल तर याची शेवटी अकाउंटेबिलिटी कोणीतरी फिक्स केली पाहिजे की नाही, हा आमचा शेवटी याचाच सवाल आहे.
दोन रस्ते जे होते ते वेगवेगळे होते, तरी सुद्धा हा अपघात झालेला आहे आणि हा भीषण असा अपघात आहे. 35 प्रवासी या ट्रॅव्हल्समध्ये होते आणि 35चे 35 प्रवासी हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. सिनियर जर्नलिस्ट जे आहेत राजेंद्र, 35 होते ना एकूणच,
35 वर्ष गेले, 35 वर्ष पत्रकारितेत असताना जर तुम्ही हे असं बघत असाल.
आणि राजेंद्र उट्टलवार सर यांना पत्रकारितेमध्ये 35 वर्ष झालेले आहेत आणि 35 वर्षामध्ये त्यांनी अनेकांना न्याय दिलेला आहे, अनेकांचे त्यांनी प्राण वाचवलेले आहे, शासन दरबारी त्यांनी समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या सुटलेल्या आहेत. परंतु आज त्यांच्यावरती अशी परिस्थिती आलेली आहे, त्यांचा अपघात झालेला आहे, परंतु प्रशासनातर्फे कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. विशेष सांगायचं म्हणजे राजेंद्र उट्टलवार सरांचा नंबर सर्वांजवळ आहे, ते सर्वांचे परिचित आहेत. मुख्यमंत्र्यांपासून तर पालकमंत्र्यांपर्यंत तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींपर्यंत हे सर्वांचे परिचित आहे, पण साधा फोन सुद्धा त्यांना आलेला नाही की राजेंद्र उट्टलवार सर तुम्ही कसे आहात, तुमची प्रकृती कशी आहे, तुमचा मुलगा कसा आहे, हे सुद्धा त्यांना या एक महिन्याच्या कालावधी लोटला तरी त्यांना विचारण्यात आलेलं नाही. विशेष सांगायचं म्हणजे यवतमाळमध्ये च्या जवळपास हा अपघात झाला, परंतु यवतमाळच्या जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा ही बातमी कळवली नाही. वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे, माध्यमांमध्ये ही बातमी आलेली आहे, परंतु नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याची दखल घेतली नाही, ही खंत आहे. एक पत्रकार, मी सुद्धा एक पत्रकार आहे, उद्या माझ्याशी सुद्धा काही होऊ शकतो. आम्ही लोकांना न्याय देतो, आम्हाला कोण न्याय देणार? आमच्या परिवाराचं काय? आम्हाला जर कमी जास्त झालं तर आमचा परिवार जो आहे तो उघड्यावर येणार. महाराष्ट्र सरकारने, प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे आणि राजेंद्र उट्टलवार जे सिनियर जर्नलिस्ट आहेत त्यांना आर्थिक मदत करायला हवी, कारण त्यांच्या मुलांना सुद्धा गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांच्या राजेंद्र उट्टलवार सरांचे सुद्धा दोन्ही पायाला गंभीर दुखापत झालेली आहे आणि मुलाला उपचारासाठी 3 लाखाचा खर्च सांगितलेला आहे. आता जवळपास 1 लाख रुपये त्यांना लागलेले आहेत. तर आमचा हा जो व्हिडिओ आहे हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर त्यांनी या घटनेची गंभीर दखल घ्यावी. जे खाजगी ट्रॅव्हल्स मालक आहेत त्यांच्याकडूनही यांना आर्थिक मदत देण्यात यावी. महाराष्ट्र सरकारने सुद्धा आर्थिक मदत सिनियर जर्नलिस्ट राजेंद्र उट्टलवार आणि त्यांच्या मुलाला करावी अशी विनंती आम्ही IBM TV9 आणि WHच्या माध्यमातून करीत आहे. आपण बघत रहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.